शुभ सकाळ मंडळी, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे? I hope सगळे मस्त असाल. आणि आज खूप दिवसांनी मी व्हिडिओ बनवते, त्याचं कारण म्हणजे आज संडे स्पेशल व्हिडिओ असणार आहे. काय असेल ते पुढे कळेलच. आणि त्याच्या अगोदर आज संडेचा नाश्ता बनवूया पटकन, कारण का साहेबांना जायचं आहे बाहेर. तर नाश्त्यात साहेबांना हवेत पोहे, जे की मी पहिलेच भिजू घातलेत आणि आता ते आपण बनवूया.
नॉर्मली सगळेजण पोहे सेमच बनवतात, त्याची काही वेगळी रेसिपी नाही आहे. तर कोण त्याच्यामध्ये वाटाणा टाकतं, कोण बटाटे टाकतं, तर कोण खोबरं वरतून खिसून टाकतं. तर तसंच मी पण थोडं कांदा वगैरे भाजताना थोडी साखर टाकते, त्याच्यामुळे पोहे मऊ आणि लुसलुशीत होतात. आणि पोहे आहेत म्हटल्यावरती चाय मस्ट आहे, साहेबांना सोबत लागतोच, त्याच्यामुळे एका साईडला चहा पण ठेवला आणि पोहे भाजायला घेतले. तर आज आम्ही थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करणार होतो. त्याचं कारण म्हणजे ट्यूजडेला थर्टी फर्स्ट येतं आणि त्या दिवशी आपलं शॉप चालू असतं, त्याच्यामुळे जाणं होत नाही कुठे, म्हणून आज संडे होता म्हणून आजच सेलिब्रेट करायचं ठरलं. त्यासाठीच आमची तयारी चालू होती. जास्त नाही पण आम्ही सोलापूरला जाऊन येणार होतो, म्हणूनच मग साहेब चहा वगैरे नाश्ता वगैरे करून बाहेर गेले आणि त्याच्यानंतर मी घरातली पटकन कामं आवरून घेतली, कारण का एकदा कामं राहिली की खूप कंटाळा येतो नंतर करण्यासाठी, त्याच्यामुळे मग ती सगळी कामं आवरली. आणि त्यातलं एक मेन गोष्ट म्हणजे बेडरूम आवरायची होती खूप दिवसापासून माझी, त्याच्यामुळे ती आवरून घेतली. बाहेर कुठे जायचं म्हटलं की ते एक्साइटमेंटमध्ये सगळी कामं होऊन जातात, तसंच माझं काही झालं, त्याच एक्साइटमेंटमध्ये मी सगळी बेडरूम आवरून घेतली. तसंच तर अजून थोडं काम बाकी आहे, त्याचा मी व्हिडिओ काढेलच. आणि हे सगळं आवरेपर्यंत अडीच वाजलेले. तसं तर संडेला लेट उठतो, त्याच्यामुळे लेट पण काम होतं.
सो गाईज फायनली मी झालेली आहे रेडी आणि मी, साहेब, दीदी आणि दीदींचे मिस्टर असे आम्ही चौघजण जाणार आहोत सोलापूरला. आणि ते दोघं पण थांबलेले आहेत आमच्या दोघांची वाट बघत. सो त्यांना मी दाखवते, चला.
त्यानंतर मी आणि साहेब निघालो बाईकवरतून दीदीच्या घरापर्यंत, कारण का दीदी आणि दीदींचे मिस्टर तिथे आमची वाट बघत होते, त्यामुळे तिथपर्यंत बाईकने गेलो आणि नंतर तिथून फोर व्हीलरमधून जाणार होतो त्याच्यामुळे. आणि जवळच राहतात दीदी, जास्त लांब नाही. आणि ह्या बघा दीदी मस्तपैकी रेडी झालेल्या आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावरची खुशी बघा तुम्ही, कारण का त्या पण आता पहिल्यांदाच लग्न झाल्यापासून बाहेर चाललेलो आम्ही पहिल्यांदा. आणि हे दीदींचे मिस्टर दोघं पण एक्साइटमेंटमध्ये होते, कारण का खूप दिवस झालं त्यांनी नॉनव्हेज खाल्लं नव्हतं, कारण का लग्न झाल्यानंतर सव्वा महिना पाळलेला होता आणि आता आज आम्ही नॉनव्हेज खाणार होतो त्याच्यामुळे. नंतर गाडीमध्ये मस्त गाणी वगैरे लावली आणि दीदींचा इकडे फोटोशूट चालू होता बघा. त्याच्यानंतर अर्ध्या रस्त्यापर्यंत गेल्यानंतर गाडीला थोडंसं एनर्जी ड्रिंक दिलं, म्हणजे त्याच्यात पेट्रोल भरलं, कारण का म्हणजे आमचा प्रवास मस्त होईल म्हणून. आणि नंतर मग तिथून पुढे आम्ही चालू झाला आमचा प्रवास सोलापूरपर्यंत जाण्यासाठी.
सो फायनली गाईज आम्ही आलेलो आहोत एक्झिबिशनला.
काय प्राइस आहे ह्याची?
ह्याची प्राइस काय आहे? ह्याची प्राइस
बाराशे. बाराशे. बहुत आहे.
Four fifty.
Black वाला.
हाँ.
ब्लॉगिंग है.
देखिए आप, एंटीक ज्वेलरी में सब वैसे मिलेगा. पेटी स्टोर है मेरा नवी पेठ में.
हे कॉटन कितीला आहे? हे कॉटन कितीला आहे?
मॅडम, चारशे.
तुम्हाला घेता ना?
हे कशासाठी यूज होत? मेणबत्ती लावण्यासाठी.
ही बघा.
तिथे होतं किती?
हा हा, छान आहे.
हे काय आहे? पत्री आहेत. One seventy nine.
तर तुम्ही एक्झिबिशन बघितलंच असेल आणि आज एक्झिबिशनचा लास्ट डे होता, त्याच्यामुळे आम्हाला जायला पण भेटलं आणि बघायला भेटलं. तर खूप काही गोष्टी तिथे होत्या, म्हणजे संक्रांतीच्या हलव्याच्या दागिन्यांपासून ब्लॅक साडीपर्यंत सगळं अवेलेबल होतं. आणि ते सगळं बघून आम्ही बाहेर आलो आणि आम्हाला थोडंसं खायची इच्छा झाली, तर तिथे एक पाणीपुरीवाला होता. तिथे पाणीपुरीला खूप गर्दी होती, तर ते टेस्ट असेल असं वाटलं म्हणून मग आम्ही तिथे पाणीपुरी खाल्ली मी आणि दीदींनी. त्याच्यानंतर आम्ही जेवणासाठी एका हॉटेलमध्ये आलो, तेव्हा दीदी आणि दीदींचे मिस्टर बघा, तुम्ही जास्त करून त्यांना बघितलं नसेलच व्हिडिओमध्ये, आत्ता इथून पुढे बघायला भेटेल. आणि मग तिथूनच आम्ही एक हॉटेलमध्ये गेलो, ज्या हॉटेलचं नाव ऑफसाईट होतं आणि तिथे आम्ही गेलो. ॲम्बियन्स तर खूप छान होता आणि गर्दी होती तिथे, गेम्स वगैरे खूप अवेलेबल होतं. एकाच छताखाली सगळ्या गोष्टी होत्या, म्हणजे की जेवायचं पण, एन्जॉयमेंट पण होती, सॉफ्ट ड्रिंक पण होत्या तिथे, पण आम्हाला त्याची काही गरज नव्हती, फक्त आम्ही जेवण्यासाठीच आलेलो. फक्त मी एक ॲडव्हर्टाईज म्हणून सांगते आहे. आणि त्याच्यानंतर मग आम्ही तिथे आतमध्ये गेलो, तेव्हा बाहेर पण बसण्यासाठी जागा होती आणि आतमध्ये तर फुल गर्दी झालेली होती, तरी पण आम्ही आतमध्ये गेलो आणि थोडासा व्हिडिओ घेतला मी, कारण का माझ्या व्लॉगमध्ये दाखवणं गरजेचं आहे म्हणून. आणि खूप छान वाटत होतं, कारण का असं कोणतंच एवढं मोठं हॉटेल नाही आहे सोलापूरमध्ये, म्हणजे आहेत बऱ्यापैकी, पण ह्याच्यासारखं नाही आहे जे की गेम्स पण अवेलेबल आहेत, सगळंच एका छताखाली आहे असं नव्हतं. आणि हा एकच टेबल रिकामा होता, पण तिथे पण सिक्स पर्सनचा होता, मग एवढा नको मोठा म्हणून आम्ही बाहेरच बसलो शांतपणे. तिथे जेवण वगैरे केलं आणि आम्ही रिटर्न आलो. सो अशा प्रकारे आमचा आजचा दिवस गेला. असेच व्हिडिओ घेऊन भेटू नंतर, बाय.